महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशन सिटूच्या वतीने आझाद मैदान येथे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठा मोर्चा काढण्यात आला होता. शाळेमध्ये दोन हजार तीनपासून शालेय पोषण आहार शिजवून देण्याचे काम महिला करीत आहेत, पण शासन आपल्याकडे मोफत सेवेच्या नावाखाली आपली थट्टा करीत आहे. संघटनेच्या माध्यमातून व तुमच्या लढ्यातून अनेक मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत, परंतु बऱ्याच मागण्या प्रलंबित आहेत. राज्यामध्ये दोन लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावीस महिला व पुरुष शाळेमध्ये मध्यान्ह भोजन देण्याचे काम करतात. त्यांचा या कामामध्ये सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत वेळ कामामध्ये जातो. त्यांना अनेक प्रकारचे कामे करावी लागतात. यामध्ये शाळा वर्ग साफ करणे, किचन शेड साफ करणे, वरांडा साफ करणे, मुलांना शाळेत रांगेत बसून जेवण देणे, ती जागा साफ करणे, शाळेचा परिसर स्वच्छ करणे, टॉयलेट बाथरूम स्वच्छ करणे इत्यादी अनेक कामे प्रकारची कामे करावी लागतात. या मोबदल्यात देशात इतके कमी मानधन कोणालाच नाही. असे मानधन शालेय पोषण आहार कामगार कामगारांना त्र्याऐंशी रुपये रोज म्हणजे दोन हजार पाचशे रुपये महिना मानधन दिले जाते. इतर कोणत्याही भौतिक सुविधा शालेय पोषण आहार कामगारांना नसल्यामुळे कामगारांमध्ये सरकारच्या विरोधात खूप मोठा रोष तयार झाला आहे. त्यासाठी ज्या काही शालेय पोषण आहारमध्ये ज्या काही म कामगार महिलांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक हजार रुपये मानधनवाढीच्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी. राज्यातील विनाकारण विना चौकशी कामावर कमी केलेल्या कामगारांना तात्काळ कामावर घ्यावे. दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांना शालेय पोषण का आहार कामगारांना दिवाळी भाऊबीज दोन हजार रुपये देणार असल्याचे जाहीर केल्याची दिवाळी भाऊबीज तात्काळ द्यावी. शालेय पोषण आहार कामगारांना वर्षातून दोन ड्रेस युनिफॉर्म द्यावे. जाचक असणारी करार पद्धत बंद करावी. ज्या कामगाराचे वय पासष्ट वर्षे झाले अशा कामगारांना सेवा समाप्तीच्या वेळी एक लाख रुपये सानुग्रह अनुदान देऊन तामिळनाडूच्या राज्याच्या धर्तीवर पेन्शन लागू करावी व त्याच कुटुंबातील शाळेमध्ये कामगार म्हणून सदस्य नियुक्ती करावी. या मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या म या मोर्चाला राज्यातून जिल्ह्यातून महिला कामगार संघटनेच्या वतीने लाखोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. धन्यवाद.
कारण एक गोष्ट आहे छोटीशी, तुम्हाला माहित असेल, जंगलाला आग लागलेली असते. जंगलाला आग लागलेली असते. जंगलातले सगळे प्राणी घाबरून जंगल सोडून पळालेले असतात.